नमस्कार, मी दीपा सिंग आणि आपण पाहत आहात Aapka Shahar Marathi. सायबर पोलिसांनी एका मोठ्या फसवणुकीचा पर्दाफाश केला आहे, जेथे नागरिकांना वेगवेगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मद्वारे आमिष दाखवून आर्थिक फसवणूक करण्यात आली. या प्रकरणात पोलिसांनी दहा लाख सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये परत मिळवण्यास यश मिळवले आहे. फसवणुकीच्या विविध प्रकारांमध्ये Telegram channels, WhatsApp groups, promotion ads, work from home offers, share market आणि क्रिप्टो इन्व्हेस्टमेंट यासारख्या आमिषांचा समावेश आहे. या सायबर गुन्ह्यात एका व्यक्तीकडून दोन लाख सात हजार नऊशे अठ्ठ्याण्णव रुपये घेतले गेले होते. पोलिसांनी तातडीने कारवाई करत संबंधित बँक खात्यातून ही रक्कम परत मिळवली. सायबर पोलिसांनी नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले आहे. ऑनलाईन फसवणुकीपासून बचाव करण्यासाठी W W dot cyber crime dot government dot in या सं या संकेतस्थळावर तक्रार नोंदवा किंवा एक नऊ तीन शून्य या हेल्पलाईन क्रमांकावर संपर्क साधावा. सावधान रहा, सतर्क रहा. धन्यवाद.